तुमच्याकडे कितका पाऊस झाला, झाला का नाही? पाऊस एवढा झाला का अक्षरशः म्हणजे हे बघा, पूर्ण सरकी काळी पडली, पूर्ण कापूस, सगळा कापूस काळा पडून गेला. तरी आज पाऊस हे बघा पूर्ण आभाळ आहे. आता पुन्हा पाऊस यायची शक्यता. तुमच्याकडे झाला का मित्रांनो पाऊस? झाला तर नक्की कमेंट करा आणि लाईक करा. हे बघा, असं पूर्ण कापूस काळा भंगार पडून गेला काळा. कमेंट नक्की करा, पाऊस झाला का तुमच्याकडे? हे बघा, जे नाही ते बोंड काळा पडले. याला आता जास्त काही भाव पण नाही भेटणार. आणि इकडं कांद्याचं रोप आहे, इकडं मक्का सुगून पडली, पण पुन्हा पाऊस येण्याची शक्यता. काही बेकार पाऊस, मोकार पाऊस झाला. यार ते कमेंट.
कापूस सगळा फुटला, पण पाऊस इतका झाला ना, पाऊस म्हणजे झाला नाही, चालू आहे, चालू म्हणावं लागेल. 4-5 दिवसापासून लगातार पाऊस चालू आहे आणि आता डबल वातावरण बघा तुम्ही कसलं आहे, खतरनाक आभाळ. हां, नाद नाही, नुसता राडा. आता पुरं नुकसान होत आहे काही नाही. तुम्हाला वरती जाऊन दाखवतो एक मिनिट. प्रकाश चव्हाण हाय. पाऊस झाला का प्रकाश चव्हाण तुमच्याकडे? कुठून आहे प्रकाश? कुठून आहे प्रकाश चव्हाण? पाऊस झाला का? मोकार पाऊस झाला आता. हा कापूस, याच्यातून पाणी निघतंय, पाणी बघा, पाणी बघा, आहे का पाणी? हां, याच्यातूनच नाही, तुम्ही कोणचा बी बोंड घ्या आणि पाणी हे बघा, आहे का? हे बघा, नुसता बेकार पाऊस चालू आहे. आता कधी थांबतो काय माहीत, का चालूच राहतो.
या असं होऊन जाईल चालू राहिला तर. वोटिंग पूर्ण यसलाच वोटिंग येते, सगळ्याकडे पाऊस झाला याचा अर्थ. लाईव्ह कोण कुठून बघताय एकदा कमेंट करा. कुठून कुठून बघताय कोण लाईव्ह? तालुका, गाव काय असेल तर टाका. चला दुसरीकडे पण पुढं पुढं जाऊया आता. काय बेकार काम आहे सध्या चालू. तुमच्याकडं किती पाऊस झाला बे? स्टार्ट केलं घेऊन नाही होत. हे जर बंद केलं तर राहील का? पाऊस कोणाकोणाकडे झाला याच्यावर टॅप करा. हे बघ, वोटिंगवरती झाला असला तर हा, नसेल झाला तर नाही. मग कुठं झाला विचार.
जे कोणी लाईव्ह बघताय ते शेतकरी आहे का कोण? तुमच्याकडे पाऊस झाला का? जे लाईव्ह बघताय ते आणि कुठून बघताय ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. जे कोणी लाईव्ह बघताय ते कोण कुठून बघताय. हे असला पाऊस. जेव्हा पाऊस लागत होता तेव्हा आला नाही, आता रोजच यायला. जे कोणी नवीन असेल चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा, कारण की 1100 सबस्क्रायबर व्हायला आपले थोडेसे सबस्क्रायबर बाकी आहेत. 1100 सबस्क्रायबर मग पूर्ण होऊन जाईल. काही नाही, 8 ते 9 सबस्क्रायबरला, 7 सबस्क्रायबर लागतात पूर्ण 1100 सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी. मग 1100 सबस्क्रायबर आपले पूर्ण होऊन जातील. पाऊस पावसामुळे पूर्ण नुकसान झालं आणि 3-4 दिवसापासून पाऊस चालू आहे. 4-5 दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे. नवीन जॉईनिंगवाले सबस्क्राईब करा. आपले 7-8 सबस्क्रायबर कमी आहेत. 1100 सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी 3-4 अजून 5 सबस्क्रायबर कमी पडत आहे आपल्याला. मग आपले 1100 सबस्क्रायबर पूर्ण होऊन जातील.
एवढा
कृष्णाय वासुदेवाय हरये परमा.
मला वाटलं तिकडे नारळाकडेच आहे. मी नारळाकडेच पाहत होतो, नारळ झाडावशी. सबस्क्राईब करा बे, जे नवीन जॉईनिंग होते आपले 8 ते 10 वर कमी 1100साठी. आणि हे काय झूम केलाय का मी? झाला का कट? दाजी आली घरी. संदीप काय जायचं काय तुम्हाला कुठं? हां, कुठं जायचं आहे तुम्हाला?
पंढरपूरला जायचं पण उद्या नाही.
कोणचं मोठं काय
विठ्ठल आहे काय?
ते एखादच कधी एखादच लाजलं टाईम.
परवा आहे ना कधी?
परवा आहे का?
एकटीच आहे का?
मला आत्ता त्याच फोन आला होता, दाजी येईल म्हणे त्यांना पाठवून.